आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे AMRAVATI विमानतळाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आले असताना शिंदे गटाच्या सेने पाचही जिल्ह्यातील महत्त्वाच्या जिल्हाप्रमुखांना व्हीआयपी पास जिल्हा प्रशासनाच्या वतीने न दिल्याने त्यांनी विमानतळा परिसरात बगीच्यामध्ये उभे राहिले. मात्र त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना तिथे उभे राहू नये अशी विनंती केली. मात्र त्या ठिकाणी आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्ही दिसलो पाहिजे, आमची बसण्याची व्यवस्था केली नाही असे ते पोलिसांना म्हणाले. यावेळी पोलीस व शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. सदर आंदोलन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या नेतृत्वात करण्यात आले. AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
अरे तिथं नाही, इथं नाही, इथं नाही, मग जागा कुठं आहे?
राजा, इथं जर व्यवस्था असली.
आमच्या साहेबांना, शिंदे साहेबांना दिसलं पाहिजे.
विनाकारण आंदोलन करायला भाग पाडू नका.
इथे शिवसैनिक आहे ना, इथं शिंदे साहेबांना दिसलं.
एकाही माणसाला पास दिले नाही, इथं आंदोलन होईल.
अजून घोषणा द्या तो. उभे राहायची नाहीये.
प्लीज तुम्हाला थांबू द्या ना.
इथं उभी राहायची आहे.
एक मिनिट, आम्ही इथून जर जाऊ तर डायरेक्ट बाहेर जाऊ मग.
मी साहेब तुम्हाला बाहेर जा म्हणत नाहीये, हे उभं राहायची जागा नाहीये.
खाली
मी तुम्हाला सांगत आहे,
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विनंती करू.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
थांबू नका.
साहेब येईपर्यंत इथं थांबू द्या आम्हाला.
आम्ही इथून बाहेर जाऊ आता. तुम्ही जर इथून काढला तर आमच्या साहेबांना दिसलं पाहिजे.
पदाधिकारी साहेब, तिथून हाकललं, तिथं इथून हाकललं, मग काय आम्ही बाहेर थांबायचं?
ऐका ना, आम्ही 5 जिल्हा प्रमुख आहे साहेब.
जय भवानी.
काय जर आमचे पास दिले नाही, इथं नको त्या लोकांना पास आणि एंट्री दिलेली.
ऐका ना साहेब, ऐका ना
आमच्या साहेबांना दिसलं पाहिजे ना, त्यांचे पदाधिकारी इथं उन्हात उभे.
साहेब, ऐकून तर घ्या पहिले एक मिनिट. पास पोलिसांनी दिलेले नाही, बरोबर आहे.
बरोबर.
कलेक्टरची चूक आहे ना, मग कलेक्टरची चूक आहे, त्यांनी ऍडमिट केलं पाहिजे ते.
हो, तर मग त्यांना मी सांग, ऐका ना, मी काय म्हटलं, मी त्यांच्याशी बोलतो, पण तुम्ही असं घोषणाबाजी केली तर ते वातावरण वेगळं वेगळं होऊन जाईल.
हा, नाही घोषणा नाही, नाही हे ऐका ना,
ऐका ना,
हे आम्हाला तिथेही उभं राहून द्यायला.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही आमचं ऐकून घ्या. आम्ही तिथं उभं होतो सावलीत, तिथून आम्ही तिकडे गेलो, तिकडून एटीपी साहेबांनी इकडे वाटलं सावलीत थांबलो.
बरं ऐका ना साहेब, मला ऐका ना साहेब, ही सिक्युरिटी स्वतःसाठी आमच्यासाठी आहे का तुमच्यासाठी आहे?
उन्हात का मरणार आहेत पोरं? बिलकुल तुमचं आम्हाला सगळं पटलं
तुम्ही ज्या नेत्यांच्या बाबतीत बोलताय
आम्ही शांततेतच उभे आहे.
साहेब, सगळं तुमचं आम्हाला मान्य आहे.
त्यांच्यासाठी सिक्युरिटी आहे ना साहेब.
आम्हाला बोलावलं, आमचा नेता येणार आहे, आमच्या नेत्याचं आम्हाला स्वागत घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही इथं सर्व आलो.
तुम्ही ऐका ना, मी काय म्हटलं,
आणि एवढं मोठं विमानतळ उद्घाटन, लोक इथं जास्तीत जास्त इथं उलट आपल्या सगळ्या नेत्यांची शोभा वाढेल.
बिलकुल बिलकुल, मी काय म्हटलं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मला ऐका ना, ऐकून ना, बाहेर काढत हे बघा,
तुम्ही संरक्षण देऊन राहिला, आम्हाला सगळं मान्य आहे, फक्त बाहेर नका काढू.
मुंबईवरून 9 वाजता फोन आलेला, आम्ही पासेस
बाहेर ऐकून घ्या ना एक मिनिट. ऐन वेळेला पासेस पोलिसांनी दिलेले नाहीत, व्हीआयपी जे लॉन आहे ना त्याच्या पासेस एअरपोर्टने दिले.
अरे लेकराई पाहिजे पाचशे द्यायचे. 5-5 वर्षाचे, 5-5 वर्षाचे.
नाही.
एक मिनिट.
ठीक आहे म्हटलं, मी आरडीसी साहेबांना
तुम्ही कलेक्टरांना बोला साहेब, कलेक्टर साहेबांना बोला. शिवसेना आपल्या बीजेपीचे टोटल पदाधिकारी आतमध्ये आहे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आतमध्ये आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला त्यांनी मुद्दामून पासेस दिला नाही.
शिवसेनेचे एकही पदाधिकारी 5 मिनिटं थांबा, अधिकारी इथं बाहेर थांबले.
5 मिनिटं.